मोशीमध्ये म्हणजे मी नवीनच ह्युमन राईट्समध्ये रुजू झाले होते आणि माझ्याकडे जनसंपर्क अधिकारी पद होतं पुणे जिल्ह्याचं. आणि विषय असा झाला होता की मी त्यावेळेला बसनी प्रवास करायचे. आमचं ऑफिस जे होतं ते दापोडीला होतं आणि मी चाकणवरनं बसनी यायची पीएमटीने. मी पीएमटीने येत असताना मला गोंधळ दिसला इथं पोलीस स्टेशनला आणि माझी ती सवय होती की मला असं कुठं काय चुकीचं दिसलं ना मी थांबून जायची, मला कुणी नाही मदत मागितली तरी मी मदत करणार त्याला, ही माझी पहिल्यापासून सवय. तिथं गोंधळ दिसला, मी पीएमटीतनं खाली उतरले मोशीला आणि तिथे आतमध्ये गेले. तर तिथे गेल्यानंतर तिथं म्हणजे गोंधळ चालू होता आणि तिथं विषय असा चालू होता की बाबा त्या पोलिसांना मारायला आलेले होते काही लोक, गुंड झोपडपट्टीतले. तर झोपडपट्टी असते ना तिथले, तिथली केस होती आणि तिथले काही गुंड पोलिसांना मारायला आले होते. तर म्हणजे पोलिसांची त्या त्या साहेबांची बाजू कोणीच घेत नव्हतं. कारण हे होतं की त्यांच्याकडे दोन दिवसापूर्वी एक केस आलेली होती आणि बघा योगायोग असा की दोन दिवसापूर्वी मी पण त्या चौकीला येऊन गेलेली होती, त्या माझ्या समोर ती केस आलेली होती की त्या मुलीला मुलीचं काहीतरी अफेअर होतं त्या मुलासोबत. मुलीच्या आईचं म्हणणं होतं की त्याच्यासोबत तू नाही राहायचं, त्याच्यासोबत तू नाही लग्न करायचं आणि म्हणून मुलीच्या आईचं म्हणणं होतं तू त्याच्यावर केस कर. ती मुलगी त्या मुलावर केस करायला तयार नव्हती. ती म्हटली ठीक आहे मी त्याच्याशी बोलणार नाही याच्यानंतर, परंतु मी केस करत नाही करणार नाही. आणि मुलीची आई म्हणायची नाही तू केसच करायची. त्याच्यानंतर विषय असा झाला की साहेब म्हटले ठीक आहे तुमचं काय असेल, माझ्याकडे काही लेडीज कॉन्स्टेबल नाही. बघा तीनशे चोपन्न आणि तीनशे शहात्तर या केसमध्ये लेडीज कॉन्स्टेबल पाहिजे असती. साहेबांचं म्हणणं असं आलं की माझ्याकडे लेडीज कॉन्स्टेबल नाहीये तर तुम्ही त्या चौकीला जा आणि तुमची हद्द पण तिथे आहे, माझ्या हद्दीत तुम्ही येत नाही, म्हणजे ते असतं हद्दीचं. परंतु हे पण आहे की तीनशे चोपन्न आणि तीनशे शहात्तर या गुन्ह्याला हद्दीची गरज नसती. हा गुन्हा कुठेही रजिस्टर होऊ शकतो आणि गुन्हा नोंद झाल्यानंतर झिरोने ते तिकडं पाठवू शकतात, झिरो एफ I आरने, म्हणजे कुठल्याही भागात असू दे. अगदी जर गुन्हा त्या मुलीवर विनयभंग इथं झालेला असेल आणि ती जर नगरमध्ये असेल आणि तिने जर नगरमध्ये म्हटले की मला इथे माझ्या जीवाला तिथे धोका आहे, मला इथेच आता तीनशे शहात्तर किंवा तीनशे चोपन्न दाखल करायचा, तर तिथे तिचा गुन्हा घेऊ शकतात. बघा तीनशे चोपन्न आणि तीनशे शहात्तर या गुन्ह्याला हद्दीची अट नाही, या गुन्ह्याला कुठेही नोंद करून घेऊ शकतात. तर ते घेऊ शकत होते त्या दिवशी त्यावेळेला ते पी एस आय साहेब, परंतु P S I A P I होते ते. परंतु विषय असा झाला होता की त्यांच्या हद्दीतमध्ये येत नव्हतं, त्याच्यापेक्षा जास्त त्यांच्याकडे महिला कॉन्स्टेबल नव्हती, कारण या केसला हँडल करण्यासाठी महिला कॉन्स्टेबल लागत असती आणि त्यांच्याकडे महिला कॉन्स्टेबल नसल्यामुळे ते म्हटले की माझ्याकडे महिला कॉन्स्टेबल नाहीये तिचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी, म्हणून तुम्ही त्या चौकीमध्ये जा. आणि त्याच्यानंतर तिकडं पाठवल्यानंतर तिकडच्या मॅडमनंही त्यांना काहीतरी टाळाटाळ केली आणि म्हणजे मुलगी नाही म्हणत होती त्या मॅडमला की मला गुन्हे दाखल करायचे नाही, माझी आई मला जबरदस्ती करते. त्यामुळे त्या मॅडमनी काय केलं की बाबा उद्या या, असं की त्यांचे कुठंतरी मतपरिवर्तन होतील म्हणून उद्या या असं सांगितलं त्यांना.
आणि ते घरी गेले. घरी गेल्यानंतर काहीतरी त्यांचा गोंधळ झाला आणि त्या मुलीने दुसऱ्या दिवशी गळफास लावून घेतला. गळफास लावल्यानंतर ते वातावरण एवढं चिघळलं की त्या मॅडमलाही, त्या ज्या एपीआय मॅडम होत्या त्यांनाही सस्पेंड करण्यात आलं आणि या पोलीस स्टेशनचे एपीआय एपीआय साहेब होते त्यांनाही सस्पेंड करण्यात आलं. म्हणजे या चौकीच्या आणि त्या पोलीस स्टेशनच्या दोघांनाही सस्पेंड करण्यात आलं. आणि नंतर मग जे दोन दिवसानंतर मी मला तिथं तो गोंधळ दिसला म्हणून मी उतरली की काय झालं नेमकं, कारण माझी तिथं काम होतंच, परंतु मला माझ्या ऑफिसला जाऊन यायचं होतं अगोदर आमच्या ह्युमन राईटच्या आणि नंतर तिथं उतरायचं होतं, परंतु तो गोंधळ दिसल्यामुळे मी अगोदरच उतरले आणि बघितलं तर त्या साहेबांना ते मारायला आलेले होते, म्हणजे बघा लोक. आणि साहेब म्हणत होते की अरे बाबांनो, माझ्याकडे मॅडम नव्हती, लेडीज कॉन्स्टेबल नव्हती, म्हणून मी तुमची केस घेतली नाही. त्याच्यानंतर विषय असा झाला की म्हणजे मी उभी राहिले तिथं अगदी खंबीरपणे आणि मी सांगितलं की मी होते त्या दिवशी, त्यांच्याकडे खरंच लेडीज कॉन्स्टेबल नव्हती, तुम्ही लोक असं करू नका, तुम्ही काय असेल ते कायदेशीर करा ना. आणि त्याच्यानंतर म्हणजे साहेब सस्पेंड त्यावेळेला सस्पेंड झाले नव्हते, त्यांनी जो गोंधळ घातला ना त्याच्यानंतर साहेब सस्पेंड झाले होते. पण तो सस्पेंड झाल्यानंतर मला काय झालं माहिती का, मला हा किस्सा अगोदर माहिती नव्हता, हे मी तुम्हाला सांगते. मी ज्या वेळेला चौकीला गेले ना त्यावेळेला मला कळला, परंतु त्याच्या अगोदर मला हेही माहिती नव्हतं. मला त्या मला पहिलं काय माहिती होतं की त्या मॅडमकडे गेलंय, मला या चौकीचा मॅटर आहे हे माहितीच नाही. माझ्या डोक्यात मध्ये काय की त्या मॅडमकडे गेला आणि त्या मॅडमने त्या मुलीची केस घेतली नाही, म्हणून मी स्वतः त्याच्यावर बाईट दिली होती की यांना यांच्यावर गुन्हे दाखल करा, यांना सस्पेंड करा, हे नको, हे मी स्वतः केलं होतं. टीव्ही नाईनला मी बाईट दिली होती त्यावेळेला. आणि असा विषय झाला की म्हणजे बारा वर्ष झाली असतील या घटनेला, आणि विषय असा झाला की त्यांना सस्पेंड करण्यात आलं, म्हणजे आम्ही आंदोलनाचा वगैरे इशारा देऊन टाकला होता आणि नंतर त्यांना सस्पेंड करण्यात आलं. सस्पेंड करण्यात आल्यानंतर मी ज्या वेळेला त्या चौकीत गेले त्यावेळेला साहेब बोलले की काय मॅडम आहो तुम्हीच तर काल बाईट दिली. म्हटलं सर तुमचा नाही विषय, त्या चौकी त्या पोलीस स्टेशनला. म्हटलं नाही, मी इथनं नव्हतं का त्यांना तिकडे पाठवलं, म्हणून आमच्या दोघांनाही सस्पेंड करण्यात आलं. अरे देवा, शपथ म्हणजे एवढा धक्का बसला ना मला. आणि मी ठरवलं त्याच्यानंतर की मी नाही आता बाबा याच्यानंतर असं पूर्ण माहिती घेतल्याशिवाय मी पोलिसांवर आरोप करणार नाही. तरी सुद्धा मी स्वतः त्यांच्यासोबत सीपींना भेटायला गेले कमिशनरला की असं करू नका, त्यांना पुन्हा रुजू करून घ्या तुम्ही, झाली असेल चूक आणि माझीही चूक झालेली आहे. मी दोन्ही सीपींनी मला बडबड केली की असं कसं मॅडम, काल तर तुमच्या बाईट बघितल्या आम्ही चॅनलला की त्यांना सस्पेंड करा म्हणून आणि आज तुम्ही परत सांगायला येता. परंतु तरी मी त्यांचं बोलणं ऐकून घेतलं, कारण चुकलेलं होतं माझंही की मी बाजू न ऐकून घेता किंवा मी दोन्हीही बाजू न बघता मी बाईट देऊन टाकली. परंतु मी त्याच्यानंतर मात्र फार विचार करून मी बाईट द्यायची किंवा विचार करून मी केस घ्यायची माझ्याकडे आलेली आहे की चुकी कुणाची आहे, खरंच बाबा याच्यावर हिच्यावर खरंच अन्याय झालेला आहे का, किंवा त्या व्यक्तीवर खरंच अन्याय झालेला आहे का जो माझ्याकडे आला तो. आणि नंतर कालांतराने त्यांना घेतलं रुजू करून, परंतु त्यांना मला वाटतं जवळजवळ सहा महिने सस्पेंड केलेलं होतं. तर विषय काय होतो माहितीये का, मला काय सांगायचं की ज्या वेळेला काही घटना घडतात ना, आपल्याला गरज पोलिसांचीच भासती, पोलीस त्या ठिकाणी येतात, पोलीस आपल्याला मदतही करतात, परंतु काय होतं थोडंसं बराच वेळा असं होतं ना की आपल्याला अगोदर कोणाचा सपोर्ट असतो आणि नंतर काय होतं माहिती का की जर या पार्टीचा माणूस असेल, म्हणजे काय होतं, विरोधी पक्षाचा माणूस असेल अन्याय करणारा, तर काय होतं, सत्ताधारी पक्षाचा माणूस जर अन्याय करायला करणारा असेल किंवा चुकी त्याच्याकडनं झालेली असेल तर विरोधी पक्ष लगेच बाजू उचलून धरतो. म्हणजे तोपर्यंत ही व्यक्ती गप्प असती ज्याच्यावर अन्याय झालेला तो किंवा ज्याला मदत लागत असती पोलिसांची तो, पण तो ज्या वेळेला त्याला कुठल्या तरी पक्षाची मदत भेटती ना त्यावेळेला तो माणूस इतका पण त्या पोलिसांवर आरोप करायला लागतो की विचारायलाच नको, भयंकर. आणि त्याच्यात मध्ये असं होतं की काही कारण नसताना पोलिसांना त्यांची नोकरी गमवावी लागते. आणि मला असं वाटतं की आपण या वेळेला खरंच आपल्याला पोलिसांचं म्हणजे असं की असं होतं की मग ते पोलिसांना सस्पेंड व्हावं लागतं, त्याचे परिणाम त्यांच्या कुटुंबालाही भोगावे लागतात. तर मला असं वाटतं की बाबा आपण म्हणजे जे समाजसेवक आहे यांनी तरी विचार करून पोलिसांच्या निलंबनाची मागणी करावी. कारण काय होतं माहिती का, दोन्हीही बाजूने मरण पोलिसांचंच होतं, हे मात्र अगदी खरं. कारण मी गेल्या पंधरा वर्षापासून मी जवळजवळ सात वर्ष ह्युमन राईट्समध्ये काम केलं, त्याही वेळेला मी पोलिसांच्या सोबत राहूनच काम केलं. त्याच्यानंतर माझी संस्था मी स्थापन केली, माझ्या संस्थेलाही सात वर्ष झाली, म्हणजे सात वर्ष मी त्यांचं काम केलं, सात ते आठ वर्ष माझ्या संस्थेला झाले रजिस्टर होऊन, तेव्हापासून पण मी पोलिसांच्या सोबतच काम करते. पोलिसां कारण काय असतं माहिती का, जरी संस्था रजिस्टर झाली, जरी आम्हाला धर्मदाय आयुक्ताने मान्यता दिलेली असती तरी काही आम्हाला घटा घटनेमध्ये नियम बांधून दिलेले असतात. जरी आम्हाला लायसन मिळालं शासनाचं की तुम्ही समाजसेवा करू शकता, तुम्ही मदत करू शकता, तरी सुद्धा आम्हाला शासनाने त्या घटनेमध्ये काही नियम अटी घालून दिलेले असतात की तुम्ही कुठले कामं करू शकता, कुणाला घेऊन करू शकता, तुम्ही कुणाच्या मदतीने करू शकता, हे सगळं त्या घटनेमध्ये आम्हाला नमूद करून दिलेलं असतं आणि त्याच्या दायऱ्यामध्ये राहूनच आम्हाला समाजसेवा करावी लागते ना. असं नाही की बाबा माझ्याकडे केस आली ना मग मी त्या घरी जायचं आणि त्या बाईला मारायचं, अजिबात नाही, असं नाही. हा, आम्ही जरा आमच्याकडे केस आली ना तर आम्ही काय करतो, पोलीस स्टेशनला जातो. पोलीस स्टेशनला ज्या वेळेला आमच्याकडे अर्ज येतो तो अर्ज त्या बाईचा घेतो, त्याच्यानंतर तिला घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला जातो, पोलिसांनाही तिला अर्ज द्यायला लावतो आणि पोलीस स्टेशनला सांगतो की साहेब असा असा अन्याय या महिलेवर झालेला आहे किंवा या व्यक्तीवर झालेला आहे. मग तो कुठल्याही बाजूने असू दे, अगदी शेजारचे भांडण असू दे, म्हणजे जमिनीचे भांडण असू असू दे, मित्रांचे असू दे किंवा पैशाची देवाणघेवाण असू दे, कुठल्याही बाबतीमध्ये ज्या वेळेला आमच्याकडे केस येते त्यावेळेला आम्ही रितसर त्यांच्याकडनं अर्ज घेतो. त्याचबरोबर त्यांना एक अर्ज पोलीस स्टेशनलाही द्यायला लावतो, त्यांना एक अर्ज मानवाधिकार संघटनेलाही द्यायला लावतो, त्यांना एक अर्ज मुख्यमंत्र्यालाही द्यायला लावतो, त्यांना एक अर्ज सीपींनाही द्यायला द्यायला लावतो, ऍडिशनल सीपीलाही द्यायला, म्हणजे सर्व ठिकाणी त्यांना अर्ज द्यायला लावतो आम्ही.
अगदी महिला आयोगाच्या अध्यक्षांनाही द्यायला लावतो, जर महिलांची बाजू असेल तर बरं का. तर अशा ठिकाणी असं करून मग आम्ही त्यांना मदत करण्यासाठी पोलीस स्टेशनला घेऊन जातो, परंतु पोलिसांच्या संगणमताने आम्ही त्या व्यक्तीला न्याय देण्याचा प्रयत्न करतो, ना की हातात मध्ये कायदा. कुणीही कायदा हातात घेऊ शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. कुणाचाच बाप नाही. कोर्टाने ते आदेश किंवा कायद्याने ते जे अधिकार आहेत ते फक्त पोलिसांना दिलेले आहेत. ते अधिकार फक्त पोलिसांना दिलेले आहे रंगवण्याचे किंवा म्हणजे काय अर्ज आले म्हणजे काय गुन्हे दाखल करायचे ते ते असतील किंवा त्याच्यावर कुठलं सेक्शन टाकायचं. ठीक आहे, आपल्याला जर माहिती, मला असतं माहिती की बाबा याला ना हा रक्त निघलेले याचं, मग याला तीनशे सव्वीस टाका सर, याला मुका मारे याला तीनशे चोवीस टाका सर, म्हणजे असं जे मला माहिती आहे ते मी सांगत असते आणि त्या पद्धतीमध्ये ते करत असतात. म्हणजे जर तसं असेल तर बरं का, जर बाबा त्याला फारच मार असेल, अगदी त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला असेल तर तर तीनशे सात टाका सर. म्हणजे हे असं मला जर एखादा जर पोलीस बाबा नाही का कुठं मला वाटत असेल की तो समोरच्या व्यक्तीला मॅनेज होतो तर मी तिथं हा दबाव टाकते की साहेब हे चुकीचं आहे. म्हणजे समाजसेवकांचं काय काम आहे हे मला तुम्हाला सांगायचंय. समाजसेवकाचं काय काम आहे की एखाद्या व्यक्तीला फार जीवे मारण्याचा प्रयत्न झाला, त्याला बेदम मारहाण झालेली आहे, त्याला कुठेतरी बरेच टाके पडलेले आहेत, रक्त निघालेलं आहे त्याचं, आणि तरी सुद्धा जर पोलीस म्हणत असतील की आम्ही तीनशे सव्वीस आणि तीनशे चोवीसच घेऊ, तर त्या ठिकाणी जाऊन मी भांडू शकते की नाही सर हे तुम्ही अन्याय करताय त्याच्यावर, तुम्ही त्याच्या त्या ठिकाणी तीनशे सात हे कलम टाकलंच पाहिजे कारण त्याला इतकी इंजुरी झालेली आहे. बरं ते पण कधी म्हणजे ते मला तर दिसतंच, परंतु त्याचबरोबर त्याला मेडिकल करायला सांगतात, म्हणजे माझ्या बोलण्यावर नाही, लक्षात ठेवा, मी पण कधी भांडू शकते ज्या वेळेला बाबा त्याला मेडिकल करायला पाठवतात सरकारी हॉस्पिटलमध्ये आणि तिथं गेल्यानंतर ते रिपोर्ट जे येतात सरकारी हॉस्पिटलमधले की बाबा त्याला जे घाव आहेत ते गंभीर आहे, त्याला जी मारहाण झालेली आहे ती गंभीर आहे किंवा काय त्याच्यामध्ये जे दिलेलं असतं की हे गंभीररित्या आहे, मग त्यावेळेला मी त्यांच्याशी भांडत असते की साहेब नाही याच्यावर हेच कलम लागले पाहिजे, तुम्ही चुकीचं करता, रिपोर्ट सुद्धा तसेच आहेत. म्हणजे मला सांगायचं काय की जरी समाजसेवक सेवक असेल, जरी माझ्याकडे लायसन असेल बरं का, कायद्याने माझ्याकडे लायसन आहे, सात वर्षापासून माझ्याकडे लायसन आहे, म्हणजे मी कुठल्या पक्षाला जरी जोडलेली नाहीये, कुठल्या संघटनेला जरी जोडलेली नाही, तरी माझी स्वतःची संस्था आहे जी मी रजिस्टर केलेली आहे धर्मदाय आयुक्तामध्ये, जी सात महिला घेऊन मी रजिस्टर केलेली आहे धर्मदाय आयुक्तामध्ये, त्यामुळे मला तो अधिकार सरकारने दिलेला आहे, परंतु त्याला काही अटी आणि नियम घातलेले आहेत आणि त्या अटी आणि नियमानुसारच मी काम करते, मी त्या अटीच्या आणि नियमाच्या बाहेर जाऊन काम करत नाही. हा, त्याचबरोबर आम्हाला त्याच्यामध्ये असं माझ्या घटनेमध्ये मला असंही नमूद केलेलं आहे की तुम्ही समुपदेशन करू शकता, तुम्ही काउन्सिलिंग करू शकता, आणि मी ते करते. वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला मला बोलवण्यात येतं, माझी सवय नाहीये ती बरं का, कारण काउन्स काउन्सिलिंग कुणाचं करतात, पळून गेलेल्या मुलींचं किंवा काही महिलांचे अफेअर असतात बाहेर, मग त्या नवऱ्याला सोडून मला त्या प्रियकरासोबत राहायचं असं म्हणतात त्या महिलांचं. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या ऑनलाईन दाखवता येत नसतात.
कितीतरी ठिकाणी मी हे दाखवू शकते तुम्हाला पोलिसांचे, हा पोलिसांचं मी तुम्हाला बाईट दाखवू शकते माझ्याबद्दल, मी घेऊ शकते की साहेब मी किती केस केल्या हो आतापर्यंत, किती काउन्सिलिंग केलं हो, तर हे पोलिसही सांगतील की किती काउन्सिलिंग केलं आणि माझ्या काउन्सिलिंगने किती फरक पडलाय बरं का, हे फार महत्वाचं आहे. हा, माझी काउन्सिलिंग घेण्याला एक खतरनाक असती की त्या मुलीने मान्यच केलं पाहिजे, मान्यच केलं पाहिजे मी जे बोलते ते, मारून हाणून नाही, माझी सांगण्याची पद्धतच तशी आहे. तर या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला आपण संस्था रजिस्टर करतो त्यावेळेला आपल्याला हे काही घटना दिल्या दिलेली असते की तुम्ही त्याच्यामध्ये वृद्धाश्रम टाकू शकता, तुम्ही त्याच्यामध्ये स्त्री आधार केंद्र टाकू शकता, तुम्ही समुपदेशन केंद्र टाकू शकता, तुम्ही म्हणजे असे वेगवेगळे आपण कामं करू शकतो. अगदी बचत गट तुम्ही चालवू शकता, तुम्ही महिला बँक चालवू शकता, असे त्याच्यामध्ये असतात आणि त्या पद्धतीमध्ये आपण काम करतो. परंतु हे कामं करत असताना आपल्याला पोलिसांचं सहकार्य घेऊनच कामं करावं लागतं, ना की तुम्ही मनाने तुमच्याकडे केस आली मग तुम्ही नाही का शहाणपणा करायचा, मग तुम्ही त्या दोघांनाही बोलवायचं. हा, जर दोघांचीही संमती असेल ना, नवऱ्याची आणि बायकोची, किंवा जो आपल्याकडे तक्रार घेऊन आलेला आहे त्याची आणि ज्याने त्याच्याबद्दल ज्याच्याबद्दल तक्रार केली त्याची, की आम आमची इच्छा आहे पोलीस स्टेशनला जायचं नाही, ताई कोर्टातही जायचं नाही, तुम्हीच आमचं मिटवा, तर दोघांच्याही संमतीने तसा अर्ज घेऊन, दोघांचाही अर्ज घेऊन ती केस मिटवता येते, ना की मनाने, बरं का, मनाने नाही की त्या समोरच्या व्यक्तीची इच्छा नाही आणि तुम्ही त्याला जबरदस्ती फोन करून बोलवताय बरं का, तर असं तुम्ही करू शकत नाही. तुम्हाला ज्या वेळेला समोरच्या व्यक्ती तुम जर येत नसेल, म्हणजे प्रेमाने तुम्ही सांगू शकता बाबा माझ्याकडे अशी केस आलेली आहे, तुम्ही येऊ शकता का, असं तुम्ही बोलू शकता. पण त्या व्यक्तीने जर म्हटलं की नाही मला नाही यायचंय, मला नाही मिटवायचंय, मग त्यावेळेला हा अधिकार कोणाला आहे? पोलिसांना. बरं, पोलीस स्टेशनमध्ये दक्षता समिती म्हणून एक नेमलेली असती महिला आयोगाची, ती दक्षता समिती पण हे कामं करते. म्हणजे त्या दक्षता समितीच्या सोबत राहून सुद्धा आपण महिलांना किंवा हा दक्षता समितीच्या सोबत राहून आपण फक्त महिलांना न्याय देऊ शकतो. बाकी जे पीडित असतात त्यांना आपण दक्षता समितीचा आणि त्या पीडित बाकीचे म्हणजे ज्यांच्यावर अन्याय झालेला असतो, म्हणजे काय शेजारचे भांडणं असतील, शेतीचे भांडणं असतील, बाकीचे काय असतील, तर हे नाही, हा विषय त्याच्यात येत नाहीये. महिला दक्षता समितीमध्ये फक्त आणि फक्त पीडित महिलांचा विषय येतो, म्हणजे कौटुंबिक हिंसाचार असेल किंवा एखाद्या मुलीवर अत्याचार झालेला असेल, त्याही त्याही विषयामध्ये महिला दक्षता समिती म्हणजे काय करते तर मदत करत असते, बाबा त्या मुलीला मदत व्हावी, त्या मुलीचं मनोबल वाढवावं किंवा तिला तिला तिचं माइंड तिचा तिला असं जे समाजामध्ये नाही का तिला भीती असते ना नंतर, तर या गोष्टीपासून तिला म्हणजे निर्भय करावं की घाबरू नकोस, असं काही होत नसतं. म्हणजे ह्याही हेही कामं दक्षता समिती करत असते. आज सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की बरंच नाही का बऱ्याच जणी उठतात आणि करायला लागतात, तर करू शकतात, नो प्रॉब्लेम, परंतु तुम्हाला संविधान अधिकार देत नाहीये बरं का, तुम्हाला संविधान या गोष्टी करण्याचा अधिकार देत नाहीये. हा, तुम्ही पोलिसांच्या सोबत जाऊन तुम्ही करू शकता, परंतु तुम्ही बेकायदेशीररित्या मी घरात जाऊन हाणेल, मी याव करेल, नाही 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 असं अजिबात करू शकत नाही तुम्ही. पोलिसांच्या संगनमताने, पोलिसांच्या सहकार्याने तुम्ही अगदी शंभर टक्के करू शकता. तुम्ही कुठल्याही महिलांना दादागिरी करू शकत नाही, तुम्ही कुठल्याही महिलांवर जबरदस्ती करू शकत नाहीये. आणि ते तुम्ही ऐकावंच किंवा त्या महिलांची जर तुमच्याकडे केस आलेली असेल तर समोरच्या व्यक्तीला तुम्ही फोन करून त्यालाही दादागिरी करू शकत नाही. नियम असे आहेत आणि माझी काम करण्याची पद्धत अशी आहे. आणि इतक्या दिवसात मध्ये एक अनुभव आलेला आहे की मला कधीही पोलिसांनी डावललं नाही अगदी, कारण आपण कुणाला तरी न्याय द्यायला जात असतो, लक्षात घ्या, ते काम आपलं नसतं, कुणाला तरी न्याय द्यायचा असतो ना, त्यांनाही न्याय द्यायचा असतो. उलट पोलिसांचं काम आपण हलकं करत असतो, त्यांना मदत करत असतो, मग त्याच्यामध्ये पोलिसांना राग येत नाही आपला, एक लक्षात ठेवा. फक्त काय असतं माहिती का की त्यांच्याही दिवसभर केस असतात त्यांच्या, मग कधीतरी असं होतं ना की आता उद्या आहे ना मॅडम, आता जेवायचा टाइम झाला, अहो रात्रंदिवस कधी कधी तर पोलीस दोन दोन तीन दिवस घरी पण जात नाहीये. कुठं बंदोबस्त असेल, कुठं दंगल घडली असेल, कुठं धार्मिक कार्य असेल. आता गेल्या वर्षी भोसरीमध्ये आपले शंकर भाऊ जगताप यांनी काय केलं होतं, हे ठेवलं होतं, शिवमहापुराण ठेवलं होतं. इतकी गर्दी, जवळजवळ दररोज दोन ते तीन लाख लोक येत होते. काय करायचं म्हणजे अख्ख्या मला वाटतं अर्ध्या पुण्यातले पोलीस तिथं होते, अहो अर्ध्या पुण्यातले पोलीस तिथं असायचे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी पोलिसांना बघावं लागते का नाही, दंगल झाली तिथंही बघावं लागेल, तुमचं धार्मिक कार्य असेल तिथंही बघावं लागेल, कुठं काय नवरा बायकोचे भांडण असतील तिथंही बघावं लागतं, सगळ्या ठिकाणी पोलिसांची गरज लागते. त्यामुळे मला असं वाटतं आपणही त्यांना समजून घेणं गरजेचं असतं. एखादा अर्धा असतो आगाव, मी म्हणत नाहीये सगळेच चांगले आहेत आणि सगळेच आगाव आहेत, नाही, एखादा अर्धा असतोय आगाव, परंतु त्या एखाद्या अर्ध्याचा राग आपण सगळ्यांवर नाही ना काढू शकत, हेही तेवढंच महत्वाचं आहे. तुम्ही त्यांना ज्या वेळेला त्या, आणि पोलिसांची नजर एक तुम्हाला सांगू का, पोलिसांच्या नजरेतनं चुकीची व्यक्ती कधीच जात नाही हे लक्षात ठेवा. स्वार्थी व्यक्ती, चुकीची व्यक्ती, बावळट व्यक्ती, त्या जी व्यक्ती तिथं आलेली आहे तिला काय साध्य करायचं आहे. मी दोन दिवसापूर्वी गेले होते पोलीस स्टेशनला, त्यावेळेला मला म्हणजे मी सांगते की सांगत असतात पोलीस, हा ताई आम्हाला माहिती होतं किंवा आम्हाला कळतं समोरची व्यक्ती कुठल्या उद्देशाने आलेली आहे. तर हे त्यांच्या, कारण त्यांना त्या दररोज त्याच केस असतात. चोर पण त्यांच्या नजरेतनं चुकत नाही, खोटं बोलणारी व्यक्ती पण त्यांच्या नजरेतनं चुकत नाही, त्यांना लगेच कळतं ही व्यक्ती खोटं बोलतीये, ही व्यक्ती फ्रॉड आहे, त्यांना लगेच कळतं. तर या अशा गोष्टी असतात. त्यामुळे मला असं वाटतं की आपण समाजकार्य करताना बरेच समाजसेवक आहेत किंवा त्यांना आवड असते समाजसेवेची, तर करावी, नक्कीच करावी. आपल्या कार्याने कुठेतरी कुणाला तरी न्याय भेटत असेल ना, मी म्हणते प्रत्येकाने करावं, परंतु कायद्याला धरून करा, बेकायदेशीर करू नका, कारण बेकायदेशीर केल्यावर मग त्याचा दणका फार वेगळा बसत असतो.